वेळ झालेली आहे तयारी माझी आणि बॅग आहे रेडी.
काहीतरी खाऊन घ्यायचं नाही हो.
होय, खाऊन घ्यायचं असलं करून टाकलेले मला खाण्यापिण्यात सगळं विसरून गेलो मी. एवढे हाल केले त्या बायकांनी माझे, दाबून दाबून एवढं चपट केलं होतं.
पोचा मारतो.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? आणि सकाळी सकाळी आलेली आहे मी किचनमध्ये. ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं म्हणजे आज मी चाललो आहे गावी आणि साहेब ऑफिसला गेले, त्यांची नाईट आहे आणि मला एकटीला जायचं आहे आता कल्याणला. रिझर्वेशन आहे आमचं कोयनेचं आणि ह्या भीतीने की नाही सकाळी उठेन की नाही काय माहीत नाही, या भीतीने की नाही पुरी रात्रभर झोप लागलेली नाही आहे मला अजिबात अजिबात, म्हणजे इतकुशी झोप लागलेली नाही आहे. आणि आता कसं बसं की नाही बघितलं अजून झोप लागते काय लागते काय असं करत करत आता साडेपाच वाजलेत. म्हटलं आता उठावंच आणि बस झोपून पण काही उपयोग नाही, झोप तरी येतच नाही आहे. आणि आता स्वयंपाक करायचा आहे, टिफिन घ्यायचा आहे करून, त्यासाठी भाजी आणि चपाती करणार आहे. मुगाची भाजी भिज म्हणजे मूग भिजत घातलेत मी, त्यामुळे रात्री की नाही मूग भिजत घातलेले. आणि आता पटपट आधी काय आवरलेलं नाही आहे, आधी स्वयंपाक करून घेते, म्हणजे चपाती आणि भाजी करून घेते. आणि नाश्ता साहेब बोलले मी घेऊन येतो, तू काही जास्त हे करत बसू नकोस. बाकी सगळं पॅकिंग बिकिंग तर झालेलं आहे, पण एक मनात दुगदुग राहते ना की या वेळेवर आपल्याला पोचायचं आहे, कारण की ते तिकडून सी एस टीवरून बसणार आहेत आणि मला कल्याणला जायचं आहे एकटीला, सगळं बॅग वगैरे घेऊन. साहेब घेऊन गेलेत बिचारे एखादी एक बॅग आणि फक्त एकच ट्रॉली बॅग आहे माझ्याकडे तसं तर. चला मंडळी, वेळ न घालवता स्वयंपाक करून घेते पटपट. झोप पूर्ण न झाल्यानं असं डोळे बिळे असे अगदी कसे झालेत बघा, आणि की नाही <laughs> डोकं आता दुखायला चालू झालेलं आहे हळूहळू. जास्त डोकं दुखायच्या आधी बाबा सगळं काम करून घेते, नाही तर की नाही एकदा जर माझं डोकं दुखायला लागलं ना भयानक आहे. आणि हात तर हा दुखतोच आहे दोन तीन दिवसापासून, अजून पण थोडीशी त्याच्यामध्ये कळ आहे हातामध्ये पण. पण आता काय करणार मग मी <laughs> काय माहिती मी कसं जाणार आहे कल्याणला. मला की नाही म्हणजे ट्रेन वगैरे असं पकडायचा हा पहिलाच एकटीचा अनुभव आहे. म्हणजे असा रिझर्वेशन नंतर काय काय वाटत नाही तसं, तर आधी जायची तेव्हा मुलं लहान होती, आता किती वर्ष झाली असं एकटीनं प्रवास करून.
तसं तर रात्रभर झोप नसल्यामुळे की नाही मला थोडंसं असं कसं तरीच व्हायला लागलं आहे. आणि आता मी मुगाची भाजी करून घेतली आहे. पहिल्यांदा की नाही मी बटाट्याची भाजी विचार करायचा विचार केलेला, मग नंतर मला बटाट्याच्या भाजीचा खरंच खूप कंटाळा आलेला, म्हणून मी रात्री मूग भिजत घातले होते. आणि आता एक बटाटा मी त्याच्यामध्ये घातलेला आहे. म्हणजे भाजी पुरली पण पाहिजे आणि थोडी छान पण लागते मुगाच्या भाजीमध्ये एखादा बटाटा असला तर. असं लसूण, कांदा, टोमॅटो असं सगळं फोडणीला घातलेलं आहे, व्यवस्थित परतून घेतलं आहे कोल्हापुरी लाल तिखट घालून आणि गरम पाणी घालून आता हे शिजवून घेणार आहे. त्याला जास्त काही वेळ लागत नाही.
तर ही आहे मूग बटाट्याची भाजी. चपात्या केल्यात मी इकडं. आता थंड करते भाजी, मी टिफिनमध्ये घालते.
अगदी चार पाच चपात्या करून घेतलेल्या आहेत. आणि एक तुम्हाला सांगायचं म्हणजे प्रवासात ह्याही चपात्या आम्हाला संपलेल्या नाही.
मस्त असा सूर्योदय झालेला आहे. चला मंडळी, झालेली आहे तयारी माझी आणि बॅग आहे रेडी. ही जेवणाची बॅग आहे. केस खूप गळत होते, गळतायत असे पण जास्त जरा कमी झाले तसे तर. आणि बॅग खूप ओझं आहे. आता आपण भेटूया कल्याणला. ओझं झालेलं आहे, एवढी मोठी ट्रॉली बॅग. खूप दिवसासाठी नाही जात आहे तरी पण सामान होत आहे किती जरी म्हटलं ना आपण. आणि अजून हे पण एक बॅग घेऊन गेलेले आहेत, तरी पण माझ्याकडे एवढं ओझं आहे. तर बघू, थोडंसं रिक्षा स्टँडपर्यंत चालत जायला लागेल आणि मग तिथून मग ट्रेननं कल्याणला. तिथं काय माहीत नाही कुठल्या प्लॅटफॉर्मवर गाडी येते, ते पण जरा बघायला लागेल. त्यामुळे लवकर निघाले मी, कारण की नंतर की नाही खूप गर्दी होते आणि चढायला देत नाही ती बॅग बिग आपल्याकडे ओझं असेल तर.
मी आलेली आहे अंबरनाथ स्टेशनला आणि इतकी गर्दी तुम्हाला सांगते. ह्या आधी की नाही इकडच्या एका प्लॅटफॉर्मवरती बदलापूर गाडी मी सोडली, इतकी गर्दी होती. आणि ही जी गाडी आहे ना, ह्या गाडीसाठी मी त्या बाजूला गेले. गर्दीमध्ये गेले, जाऊ की नाही जाऊ की नाही असा विचार करत गेले आणि इतकी गर्दी होती, बाप रे, बायकांनी की नाही दाबून टाकलं मला, फार फार मला त्रास झाला.
अशा गर्दीत ना आले, हातपाय थरथरायला लागलेत माझे आता.
भयानक गर्दी.
यात्रियों से प्रार्थना है कि वे किसी ऊंची इतकं दाबून टाकलं ना की बोलायला पण येईना मला.
आठ वाजून पस्तीस मिनिटांची धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे.
नसलेलं बरं बाबा लोकल.
आठ बजकर पैंतीस मिनट की खोपोली जाने वाली.
कल्याणला आले आणि स नऊ तेहतीसची कोयना होती, कोल्हापूर कोयना एक्सप्रेस. इतकी गर्दी होती बापरे, इतक्या गाड्या असतात ना सकाळी पण भयंकर. आणि हे चार आणि पाच प्लॅटफॉर्म जो आहे तिथं भयानक गाड्या असतात. आणि ते नऊ तेहतीसची बघा दाखवत आहे कोयना एक्सप्रेस. आणि ही गाडी इतकी लेट झाली, नऊ तेहतीसची गाडी दहा सव्वा दहाला आली. आणि मी इतकी वाट बघून बघून कंटाळले ना. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे ही गाडी ना लोकल आहे बघा, लोकल ए सी आहे. आणि ह्या गाडीला इतकी म्हणावी तशी गर्दी नव्हती. याचं तिकीट पण फार आहे. आणि लोकं की नाही ह्या ट्रेनमध्ये लाईन लावून चढतात. तिथं लाईन लागल्या होत्या, मी विचारलं होते कशाला लाईन लागल्या तिथं, तर सगळे सांगितले की लोकल ट्रेन येणार आहे, ती पण ए सी, आणि त्याच्यासाठी लाईन लागलेली आहे. म्हणजे किती चांगलं आहे ना, ए सीमध्ये सगळे लोकं लाईन लावून चढतात आणि असं नॉर्मल डब्यामध्ये बाप इतकी गर्दी असते. हालत खराब झाली माझी. साहेब नसताना मी पहिल्यांदा असं म्हणजे एकटीनं असं बॅग बी एवढी मोठी घेऊन प्रवास केला ना, खूप खूप त्रास झाला माझा. म्हणजे अक्षरशः मला श्वास घेता आला नाही, मला इतकं भयानक त्रास झाला मला. आणि आता मी लोकलची सॉरी कोयनेची वाट बघत थांबलेली आहे. आली बघा कोयना. इतकी उशीर या गाडीची वाट बघायला लागली की जवळ अर्धा पाऊण तास की नाही गाडी लेट आलेली आहे. आणि शेवटी एकदाची आली.
प्रवास लोकलचा प्रवास बेकार ना.
अहो असलं दाबून टाकलं अक्षरशः हातपाय थरथर होते, तर माझ्या कल्याणला उतरायला देईना तर.
तू त्या नॉर्मल डब्यात बसायचं, बायकांच्या डब्यात बाजूला फेकू देत नाही, हेल्पफुल नसतात बायका.
हा, बायकांच्या डब्यात तर कधीच बसायचं नाही. तुमचं बरं होतं. <laughs> हालत खराब माझी, लई वाईट, काय सुधरणा मला, कसं करायचं.
मी तिकडे आरामात येऊन बसलो,
होय, तुमचं काय तरी एक आणि बॅग आणलेला तुम्ही.
जरा ते ओझं होतं.
अहो ही पण बॅग होतच होती की,
मी तशी ती ट्रॉली बॅग आहे, बरी होती तुला.
ही पण एक होती माझ्या हातात. बरोबर झालं खरं माझं. केस आणि असं एवढं असं तोपर्यंत बसले हो.
काहीतरी खाऊन घ्यायचं नाही हो.
होय, खाऊन घ्यायचं असलं करून टाकल्याने मला खाण्यापिण्यात सगळं विसरून गेलं मी.
बस
एवढे हाल केले त्या बायकांनी माझे, दाबून दाबून एवढं चपट केलं होतं बघा मला. आणि बॅगेला पण माझ्या.
असं होऊन बस, इकडे होऊन बस.
मी ना नाश्त्याला काय आणलंय पण?
हे दाल वडा आणि मेंदू वडा.
हा, पण आणत राहताय बघा मेंदूवडा ते. आता मंडळी आम्ही नाश्ता करून घेतो आणि कोयनेमध्ये बसलेलो आहोत आणि आता निघाले गाडी.
टिकणार नाही म्हणून.
हे मुंबईत असं असतंय.
कारण तशी चटणी आणली ना ती खराब होते.
काय हे सांबर आहे काय?
ही चटणी आहे. सांडशील इकडं. इकडं कॉफी दाखव, सांडशील म्हटलं.
कधी कधी ना ट्रेनमध्ये इतक्या वेळा मी प्रवास केलेला आहे, टी सी कधी फिरकतच नाहीत. आणि ह्या ट्रेनमध्ये इतके वेळा टी सी आला, बापरे, काय विचारू नका. आणि इतक्या लोकांना तर पकडलं ना. मग आता बसणार का झोपणार?
दिवसाचं झोप येत नाही का?
तुम्हाला येत नाही कारण मी रात्र झोपायला नाही त्याचं काय.
इकडे फॅन पाहिजे, हवा लागते पण चांगली.
नाही आता कुठं मला एकदा चढलेलं वरती खाली चढ बसायला जीवावर आले.
म्हणून पिकलेला घ्यायचं.
आम्ही पोचलोय साताऱ्यामध्ये. हे साताऱ्याचं रेल्वे स्टेशन. आणि आता खाणार आहे आम्ही भेळ. ना हो, टाइमपास होता होईना, दिवस जाता जाईना.
कंटाळा प्रवास आहे.
हम्म.
नाही ना, अजून आले लोकांनी आज त्याचं काहीतरी निवडणूक निर्णय आज का उद्या.
ती ओली नाही, सुकी भेळ आहे. हम्म?
टेस्ट बरी आहे.
हम्म. तर किर्लोस्करवाडी आलेली आहे आणि किर्लोस्करवाडीचे स्टेशन किती जुनं आहे बघा, एकोणीसशे बावीसचं आहे.
दोन हजार बावीसला शंभर वर्ष पूर्ण,
हम्म.
म्हणजे आता एकशे दोन वर्ष झाले.
हम्म. कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए मेरे ख्यालों के आंगन में, कोई सपनों के दीप जलाए, दीप जलाए, कहीं दूर जब दिन ढल जाए. तर आम्ही चाललोय रिक्षामधून आता घरी. रस्ते पण खराब आहे त्यामुळे हलते पण होतं आमच्याकडं.
हा बघा, जय श्रीराम. आम्ही आता ह्याच्या काय राजारामपुरीत आलो, रिक्षात आहे.
काय विचारणार तुम्ही आता? आधीच येत होतो म्हटलं.
आता घरात भेटा आली, सामान घ्या. हे आहेत आमचे सुपुत्र.
झोप लागला
तू झोपतोयस का? मग मी गेलं सगळं.
स्विच करायला लागतोय ग ऑल्टरनेट, कधी तिकडे कधी इकडे.
ते म्हणते सोपा आहे होय तुझा ह्यो.
लाईट आपला आहे ना,
आणि काय बरं आहे.
करायचं ना.
हा
हा पोचा मारलो.
म्हणजे आई होती म्हणून क्लिनिंग करून ठेवला नाही. तर लहानपणी कपडे बघण्याची कशी उत्सुकता होती ना, तशी त्याला आम्ही आणलेले कपडे बघायची उत्सुकता आहे. आणि इकडे सगळं की नाही असा पसारा करून ठेवला आहे. पसारा नाही आहे, स्वच्छता आहे, पण पसारा आहे थोडाफार. दाखव टी शर्ट, हे सोमचे कपडे, एक टी शर्ट घेतलंय. नंतर ट्राय कर, राहू दे बाजूला बाळा, दाखव नुसतं त्याला. आता माप लावण्यापेक्षा तू स्वतः घालूनच बघ ना.
जवळपास तेवढाच आहे.
आता ते घालून लूज होतं रे, आता ते कसं घालून लूज झालं आहे तसं. हे पण एक टी शर्टच आहे, दोन टी शर्ट आणि जीन्स. एक ब्लू जीन्स आहे आणि एक ब्लॅक जीन्स आहे. तू घालून बघितल्याशिवाय कळणार नाही. आणि ती ब्लॅक आहे. आणि इकडे एक ठेवली ती हे दाखव भैया आहे. आणि ही रेग्युलर पॅन्ट आहे. आणि इकडं आल्या आल्या लावलं आहे मी डाळ आणि भात, म्हणजे कुकरला लावला आहे भात आणि इकडे ठेवले डाळ आहे. शेवग्या शेंगा आणल्या होत्या सोमनं, त्या घातल्या ते बघा आणि केले. चला मंडळी, हा व्हिडिओ आता इथंच थांबवते मी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.